जिल्हाधिकाऱ्याच्या कॅबिनेटच्या दारात ओबीसी आंदोलकांची घोषणाबाजी. मराठा आरक्षणाचा GR मान्य नाही. जालन्यात ओबीसी आंदोलकांचा घणाघात. ओबीसी मंत्र्यांनी छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली राजीनामे दिले पाहिजे. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची विस्फोटक प्रतिक्रिया. राज्य शासनाने मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत मराठा आरक्षणाचा GR काढल्यामुळे राज्यातील ओबीसी समाज आक्रमक झालाय. जालन्यातील ओबीसी समाजाने आंदोलन करत राज्य सरकारच्या GRचा निषेध केलाय. आज जालन्यात ओबीसी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयातील थेट जिल्हाधिकाऱ्याच्या कॅबिनसमोरच ठिय्या देत घोषणा केली आहे. तर ओबीसी समाजाच्या मंत्र्यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली राजीनामे दिले पाहिजे. अशा वेळी बोलताना ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय, आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही, आम्ही आमचं काम करू, असं म्हणत वाघमारेंनी मराठा आरक्षणाचा GRवर राज्य सरकारला सुनावलंय. तर येत्या काळात मराठा ओबीसी आणि राज्य सरकारमधला संघर्ष वाढण्याची शक्यता सांगता येत नाही.
बबनराव तायवाडे यांनी GR आणखी वाचला नसेल, ते सुद्धा आमच्या सोबत आहेत. मतभेद वगैरे काही नाहीत. सर्व आम्ही एकत्र येऊन हा लढा मोठा होणार आहे आदरणीय भुजबळ साहेबांच्या आदेशानं. आणि खरं तर मी म्हणतोय, ज्याप्रमाणे भुजबळ साहेबांनी मागच्या आंदोलनामध्ये राजीनामा दिला होता, त्याचप्रमाणे भुजबळ साहेब तर राजीनामा द्यायला कधीही तयार आहेत. परंतु माझे आता पंकजाताई असतील, अतुलजी सावे असतील, धनगर समाजाचे जेवढे मंत्री असतील, यांना जर लाजा वाटत असतील, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला, तर यांनी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात सगळ्यांनी राजीनामे देऊन या राज्य सरकारच्या बाहेर पडावं आणि ओबीसीला न्याय देण्याचं काम करावं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी राजीनामा दिला होता. आपण किती दानशूर आहात हे सुद्धा या राज्यातील ओबीसी मंत्र्यांनी दाखवण्याचं काम करावं आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आता रस्त्यावर उतरावं. आम्ही तर उतरलेलो जाऊ, आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत, आमचं आम्ही काम करू. पण मंत्र्यांनी तोंड लपवले तर आपले सुद्धा, आपल्या लोकांना सुद्धा ओबीसी रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हाधिकाऱ्यांच्या दारासमोर तुम्ही ठिय्या देण्याची वेळ का आली तुमच्यावर?
राज्य सरकार झुंडीला बळी पडतंय. राज्य सरकार मुंबईत घुसू देणार नाही आणि उच्च न्यायालयाचे निर्देश.